मला मालेगावकरांच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे काल त्या आरोपीची पोलीस कोठडी संपत असताना आपले वरिष्ठ डी पी बावीसकर यांनी पोलीस कोठडी न मागता त्या आरोपीसाठी मॅजिस्ट्रेट कस्टडी एमसी सी मागण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला या गोष्टीचा मी जाहीरपणे निषेध करतो तुमचा अधिकार करतो आणि त्याची बदली आपल्या या तालुक्यातून करण्यात यावी आणि वरिष्ठ एस अधिकाऱ्याकडे नमस्कार मी अरमान पठान आपण बघत आहात शार्प न्यूज आपलं शहर आपलं गाव आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प ची टीम नेहमीच कार्य करत असते सर्व गावामध्ये हे अतिशय दुःखद घटना झालेली आहे आपल्या सर्वांना माहिती आहे की रविवारी ही दुःखद घटना निर्दयी घटना झाली त्यांनी त्या घटनेची स्थळाची माहिती घेतली आणि साधारणपणे एक तासाच्या आत त्या ठिकाणी त्या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे त्या आरोपीला उद्या कायद्याच्या चौकटीत फाशीची शिक्षा झाली पाहिजे म्हणून म्हणून आपल्या त्या पालिकेचं पंचनामा वरिष्ठ पोलीस महिला अधिकाऱ्याच्या उपस्थितीत इन कॅमेरा त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे त्या पालिकेच पार्थिव शवविच्छेदन त्या ठिकाणी नाशिकला पाच तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे मला वाटतं की त्याचा प्राथमिक अहवाल मिळालेला आहे तीन दिवसाची पोलीस कोठडी पहिल्या टप्प्यात मिळाली या आरोपीला फारशीची शिक्षा झाली पाहिजे आणि म्हणून त्या बालिकेचे काका त्या गावाचे ग्रामस्थ स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटले माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना भेटले मुख्यमंत्री महोदयांच्याकडे हो फास्ट ट्रॅक कोर्ट मध्ये ही केस चालवली जावी ज्येष्ठ विधी तज्ञ वकील महोदय त्या ठिकाणी ही केस चालवण्याच्यासाठी देण्यात यावेत अशा प्रकारची विनंती या बालिकेचे काका आणि त्या गावाच्या ग्रामस्थांनी प्रत्यक्ष माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटून त्या ठिकाणी केलेली आहे मंगळवारी महोदयांनी या गोष्टीला मान्यता दिलेली आहे फास्ट ट्रॅक कोर्टच्या माध्यमातून आणि वरिष्ठ वकील देऊन लवकरात लवकर त्या आरोपीला फाशीची शिक्षा होईल अशा प्रकारचं आश्वासन माननीय मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे हा विषय टाळ्या वाजवण्याच्या साठीचा नाही फक्त मला एक गोष्ट जरा पाठिंबा घेवा मला एक गोष्ट पोलीस अधिकारी वरिष्ठ कोण आलेले आहेत का दुकर साहेब मला अपेक्षित होत की या ठिकाणी स्वतः एस पी साहेबांनी यायला पाहिजे होता परंतु ताई खरं शांत कुठे बोलवा ना भा, भा। आपल्या मालेगाव वकील संघाच्या माध्यमातून या केसच्या संदर्भामध्ये आरोपीची बाजू कोणीही मालेगावचा वकील घेणार नाही असा निर्धार निर्णय त्या वकील संघाने केलेला आहे उलट त्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि म्हणून त्या ठिकाणी काही दोन त्या ठिकाणी सर्व वकील महोदय या ठिकाणी फिर्यादीच्या बाजूने कोर्टामध्ये त्या ठिकाणी उभे राहतील असा निर्णय आपल्या वकील संघाने केलेला आहे आणि निषेध मोर्चामध्ये सर्व वकील महोदय आज प्रत्यक्ष उपस्थित आहे फक्त मला एक गोष्ट पोलीस प्रशासनाच्या निदर्शना साधून द्यायची आहे सर्व मालेगावकरांच्या एक गोष्ट मला निदर्शनास आणून द्यायची आहे एवढ्या गंभीरतेने चा ए, त्या बालिकेचा जीवनपट जर आपण बघितला तिच्या जन्मापासून त्याच्या कुटुंबाची गोष्ट आणि ही घटना होण्याच्या चार दिवस आधीचा त्या बालिकेचा जर व्हिडिओ ए शिकवताना त्या बालिकेचा हरवलेला फोटो आणि त्यानंतरचा त्या बालिकेचं ते काही दृश्य मिळा पाहून आलं मला वाटतं की आपल्या प्रत्येकाची तळपायाची आत मस्तकाला भिडलेली आहे आणि म्हणून इतक्या गांभीर्याने माननीय मुख्यमंत्री महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी संपूर्ण महाराष्ट्राने या घटनेची दखल घेतली गेलेली असताना मला मालेगावकरांच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे सा काल त्या आरोपीची पोलीस कोठडी संपत असताना आपले वरिष्ठ डीवाय यांनी पोलीस कोठडी न मागता त्या आरोपीसाठी मॅजिस्ट्रेट कस्टडी एमसी मागण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला या गोष्टीचा मी जाहीरपणे निषेध करतो तुमचा अधिकार करतो एकीकडे एक माननीय मुख्यमंत्री महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदय संपूर्ण महाराष्ट्राची जनता त्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे म्हणून आपण पाठपुरावा करतो आहोत आपले डीवाय एस पी त्या आरोपीला पाठीशी घालण्याचं काम करतात मला वाटतं की डोंगराळे आणि मालेगाव तालुक्याला बदनाम करण्याचं हे कुठील कारस्थान आहे आणि म्हणून हे कृत्य केलेलं आहे कारण ही केस जेव्हा कोर्टात चालेल तेवढे पुरावे पोलिसांचा रिपोर्ट याच्यावर त्या आरोपीला फाशीची शिक्षा होणार आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ट्रॅक कोर्ट वरिष्ठ वकील देण्याचा निर्णय केला आणि कोणाच्या सांगणेवरून तो डीवायएसपी त्या ठिकाणी स्वतःहून कोर्टाच्या समोर मॅजिस्ट्रेट कस्टडी मागतो म्हणजे तो आरोपी मॅजिस्ट्रेट कस्टडीत जाईल आणि पुढच्या टप्प्यामध्ये त्याला जामीन मागण्याचा अधिकार प्राप्त होईल आणि म्हणून या गोष्टीचा मी निषेध करतो मालेगावचे आपले सर्व वकील महोदय कोर्टामध्ये उपस्थित झाले मी स्वतः ऍडिशनल एस पी संधू साहेबांशी संपर्क केला त्यांना मी सांगितलं की अशा प्रकारचं चुकीचं काम जा चा माते होता है, अनि या डीवाय एस माध्यमातून होत आहे आणि यामुळे आणखी संतापामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाट त्या ठिकाणी निर्माण होईल आणि मग तो एन सी आरचा रिपोर्ट त्या ठिकाणी बदलला गेला आणि त्या ठिकाणी पोलीस कोठडी मागितली गेली मी सर्व वकील महोदयांचा आभार व्यक्त करतो माननीय न्यायदेवतेचा आभार व्यक्त करतो की त्यांनी आठ दिवस त्या धरधमाला पोलीस कोठडी दिलेली आहे परंतु जर तपासाची सुरुवात जर अशा पद्धतीने होत असेल जर याला गांभीर्याने घेतलं जात नसेल तर ही गोष्ट योग्य नाही आणि म्हणून येणाऱ्या दोन दिवसामध्ये आजच मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना त्या डीवायएसपी पी बावीस करकंडा हा पदभार काढून घेतला जावा आणि त्याची बदली आपल्या या तालुक्यातून करण्यात यावी आणि वरिष्ठ आयपीएस अधिकाऱ्याकडे संपूर्ण मालेगावकरांच्या भावना आहेत की त्याला निलंबित केलं पाहिजे हे डोंगराळे आणि मालेगाव महाराष्ट्र शासनाला बदनाम करण्याचं षडयंत्र आहे आणि म्हणून हे बिलकुल सहन करून घेतलं जाणार नाही या अधिकाऱ्याला निलंबित केलं पाहिजे अशा प्रकारची मागणी आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे त्या ठिकाणी दूषितपणे करू हे पण मी या निमित्ताने आपल्या सर्वांनाच सांगू इच्छितो आणि म्हणून या त्या मालिकेला न्याय मिळाला पाहिजे ज्या पुढच्या काळामध्ये कोणत्याही नराधमाची हिंमत होता कामा नये अशा प्रकारची मागणी आपण त्या ठिकाणी करणार आहोत आणि म्हणून हे निवेदन सगळ्या आमच्या कड्या या ठिकाणी अप्पर जिल्हाधिकारी यांना या ठिकाणी द्यायला घेत आहे सगळ्यांना विनंती आहे बसून घ्या सगळ्यांनी दोन मिनिटांचं शेवट आहे कृपया बसून घ्या सर्वांनी कृपया खाली बसायचंय या सर्वांना विनंती आहे कृपया खाली बसा निवेदन देत आहेत प्रतिष्ठा आणि बाकी चिमुखल्यांच्या वतीने या ठिकाणी निवेदन देत आहेत कृपया बाकीच्यांनी खाली बसायचंय शांती ठेवा बसून या सगळ्यांनी निवेदन देण्यात आलेलं आहे आपल्याला आपण आपण निवेदन दिलेलं आहे आपल्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत मी आता सगळ्यांना विनंती करतो सगळ्यांनी सगळ्यांनी दोन मिनिट आहे त्या जागेवर उभं राहायचंय आपण आपल्या यज्ञ दिदीला सामूहिक श्रद्धां आपण श्रद्धांजली देणार श्रद्धांजलीसाठी उभे राहा सगळ्यांनी श्रद्धांजलीसाठी उभे राहा पहिले पुरुष जातील महिलांची सुरक्षा आपली जबाबदारी आहे श्रद्धांजली साठी सगळ्यांनी स्तब्ध उभा राहा मौन पाळून श्रद्धांजली द्यायची मी विनंती करतो महिलांना पहिले प्राधान्य द्या महिलांना पुढे जाऊ द्या आज हा आक्रोश मोर्चा यशस्वी संपन्न झाला या ठिकाणी उपस्थित सगळे राजकीय पक्ष सर्व व्यापारी बंधू सगळे पत्रकार बंधू पोलीस मालेगाव महानगरपालिका हिला वर्ग माझे पुरुष सहकारी मित्र मालेगावातील तमाम संघटना मालेगावातील तमाम संस्था धार्मिक संघटना यांचे सुकाकुल मालेगावकर म्हणून आभार व्यक्त करतो या ठिकाणी जनाक्रोश मोर्चा संपण्याचे जाहीर करतो जय श्रीराम महिलांना जागा करूं करा महिलांना कृपया महिलांना जाण्यासाठी जागा करून द्या हो सहकार्य करा सर्वांनी सहकार्य करू मंडळींनी जागा करून द्या महिला मंडळांना पहिले जाऊ द्या पुन्हा लहान लहान चुमकले या ठिकाणी उपस्थित झालेल्या होत्या